त्या रोडवरून तर तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे आलोय. तर हे आहे महासाधू श्री Morya गोसावी मंदिर. Morya गोसावी मंदिर दरवेळेस नेहमी गर्दी असते, पण आता थोडीशी गर्दी कमी आहे, कारण इकडे तुम्हाला फुल हार वगैरे घेता येतात. आणि इकडे बऱ्यापैकी जे आहेत देवाचं साहित्य आहे सगळं, पूजा भांडार. दुकानं बंद आहेत आज. किती सुंदर सुंदर आहे हे सगळं, बघूनच असं मोह होतो घ्यायचा, पण त्याच्या किमती पण तेवढ्याच अवाढव्य आहेत सगळ्या. I think बंद केलेले. श्रावणद्वार यात्रा. ओके. तुम्ही जर इकडे बघाल तर इकडे प्रत्येक असं म्हणजे मूर्ती आणि मूर्तींसोबतच त्याचा जो पण काही संदर्भ आहे तो इकडे लावलेला आहे. पूर्णपणे हे म्हणजे सभामंडप म्हणू शकतो आपण याला. पूर्ण असा इकडून इकडे आहे इकडे. आणि हे जे ते ग्राउंड आहे. इकडे बरेचसे लोक इकडे बसतात वगैरे, एम पी एस सी वाले. हे इथे पण पूजा झालेली आहे. तुम्हाला जर पाणी बघायचं असेल ना तर पाणी बघा. त्या दिवशी हे जे आहे नदीचं पाणी ते इथपर्यंत होतं, वरपर्यंत. सी बापरे, इतर वेळेस खाली असतं ते पूर्ण पूर्ण भरलेलं पूर्ण. आतमध्ये कदाचित मोबाईल अलाउड नाहीये, बघूयात असेल तर, म्हणजे नाहीच आहे. मी कधी आधी पण इथे मंदिरात आले तर कधी मोबाईलचा नाही वापर केला, पण जर आतमध्ये मेन मेन गाभाऱ्यात नाहीये मंदिर मोबाईल अलाउड. हम्म. म्हणलं इकडे दिसतंय का ते मेन मंदिर, गणपती बाप्पा मोरया. इथे मुख्य गाभारा आहे इथे आतमध्ये. आणि आता हे दिसतंय तुम्हाला नदीचं जे पाणी आहे ते इथे आहे. त्या दिवशी जेव्हा पाणी सोडलेलं आणि जेव्हा पूर्ण पाऊस झालेला तर हे पूर्ण असं भरलेलं होतं इकडून वरती इथपर्यंत पाणी, इथपर्यंत पूर्ण वरतीपर्यंत, म्हणजे हे पूर्ण पाण्याखाली गेलेलं होतं हे सगळं, आणि पूर्ण वरतीपर्यंत होतं पाणी. हा मंदिराचा कळस पूर्ण असं हे नदीचं जे पाणी आहे ते पूर्ण सगळे लोक असं कौतुकाने सांगतात.
पूर्ण भरलेलं होतं पाणी, पूर्ण पूर्ण इथून इथपर्यंत. शरण्याचं दीपपूजेचं जे आहे ते पूजन झाल्याच्या नंतर मग आम्ही आलो होतो इकडे. म्हणजे आम्ही इन the sense मीच आली आहे फक्त, ती माऊच्या इथं झोपली तिच्या. त्यामुळे म्हटलं चला वेळ आहे आपल्याकडे तर आपण जाऊन येऊयात मोरयाला, म्हणून आलेले. वेळ पण होता आणि आज गर्दी पाऊस वगैरेच्या कारणामुळे बरीचशी गर्दी कमी आहे, नाहीतर मंदिर पूर्ण भरलेलं असतं, अशा लाईन टू लाईन चालू असतात पूर्ण ह्याच्यासाठी. पण हे पाणी आणि ते सगळं बघून अक्षरशः धडकी भरतीये, कारण आत्ताच ते एवढ्या पातळीनं दिसतंय पाणी, जेव्हा ते इकडं असेल तेव्हा केवढं असेल ना फ्लो. म्हणजे मंदिर तर पाण्याखालीच होतं, तुम्ही त्याचे व्हिडिओज पण बघितलेले असतील. पण ए तसं चढायचं नाही त्याच्यावरती, तसं नसं लागेल की नाही. सगळ्यांनाच मोठे छोटे सगळ्यांनाच कुतूहल आहे त्या पाण्याचं. इतर वेळेस ते पूर्णपणे म्हणजे खालचा गाळ दिसतो, काही दिसत नाही. काय बघताय तुम्ही? दिसतायत का मासे? मला दाखव ना, दिसतो कुठे आहेत मासे? दिसतायत का? <laughs> खोटं सांगितलं पप्पांनी तुमच्या. ए आहेत आहेत ते बघ, तिथं उडी मारली माशानी, दिसली का तुला? हे बघ अशी उडी मारली परत पाण्यात, बघ एवढं पाणी. तिकडच्या कोपऱ्यात आहेत बघ मासे, हळूच येत आहेत, लक्ष ठेवून थांबायचं बघ, दिसतात. गार्डन चार वाजता ओपन होतं, पण I don't think so की आता गार्डनमध्ये जाऊ देतील, एंट्री देतील म्हणून. कारण गार्डनच्या एरियामधून तर पलीकडे पूर्णपणे म्हणजे डायरेक्टली नदीच लागते आणि बऱ्यापैकी लोक तिथं उतरतात वगैरे. काय माहिती, बघूयात. आता वाजलेत पावणे चारला दहा मिनिट कमी आहेत. जर सपोज गार्डन चालू आहे का काका? सोडतायत का?
गार्डन चिखलामुळे चालू आहे का बंद आहे का माहिती नाही.
होय का? पाणी कुठपर्यंत आलेलं हो त्या दिवशी
त्या दिवशी पुरं ब- मंदिर बोललं होतं.
मंदिर?
हो.
अरे बापरे, बघितलेले व्हिडिओ, पण म्हटलं आता हे खालचं तर ते पूर्ण भरलंच असेल.
हं.
मूर्ती पाण्याखाली जाते का?
मूर्ती काढून ठेवते.
काढून ठेवते नेहमीच येतं दरवर्षी का ह्याच वेळेस आलेलं?
आता हे बघतो ह्या वर्षीच आहे.
होय, बघितलं, देव सुद्धा पाण्याखाली गेलेला. चला निघूयात परत. शरण्या उठली की मम्मा कुठे गेली, मम्मा कुठे गेली म्हणूनच रडायला सुरुवात होईल जास्त करून.
थांबा.
वाघाची मावशी ऐकलं होतं, आज बघितली पण. काळी मांजर, हे मांजर असते, पण हे बघितली कशी दिसते ती, डेंजर. ऐ डेंजर दिसते.
सगळ्याच लोकांना कुतूहल आहे मंदिराचं, कारण पाण्याखालीच गेलेलं ते तेवढं दिसतंय सगळं. हा मेन बेस आणि इथे नसेल आलेलं पाणी, पण इथपर्यंत आलं होतं वाटतं, म्हणजे इथपर्यंत वरतीपर्यंत. मला स्वामींसाठी आणि गणूबाप्पासाठी खरं तर हे घ्यायची होती उदबत्ती आणि धूप वगैरे, पण शॉप्समध्ये घेण्यापेक्षा मी प्रेफर करते मोस्टली की जे पण गाड्या येतात रोडच्या इकडे वगैरे, तर त्या गाड्यांवरून घ्यायचं, कारण एवढ्या हातगाडीने मेहनत करून येतात ते लोक. शॉप्सवाले ऑलरेडी मोठेच आहेत, त्यांना मोठं करण्यात काय म्हणजे त्यांच्याकडे येणारा कस्टमर पण प्रीमियम बेस असतो. पण जेव्हाही मी घेताना बऱ्यापैकी वस्तू गाड्यांवरती घेते, माझाही फायदा होतो आणि त्या लोकांचाही फायदा होतो. चल गणपती बाप्पा मोरया. तुम्ही जर म्हणजे गणपती गण गणेश चतुर्थीला वगैरे जर इकडे आला ना, तर ह्या पूर्ण रोड्सला, ह्या रोडपासून ते पलीकडच्या रोडपर्यंत एक दोन किलोमीटरच्या अंतरामध्ये ना तुम्हाला सगळीकडे ही जे शॉप्स आहेत ते शॉप्स तर आहेतच, पण त्या शॉप्स बरोबर जशी यात्रा भरते ना गावाकडे, गावाकडे जशी यात्रा भरते ना त्या पद्धतीने असतं सगळं. म्हणजे चप्पल, खेळणी, कपडे, घरुपयोगी वस्तू, अशी मोठी यात्रा जत्रा भरते. तुम्ही चतुर्थीला कधी जर कुणी असेल इकडे जवळ तर चतुर्थीला एकदा व्हिजिट करा नक्की, खूप भारी असतं बघण्यासारखं आणि स्वस्त पण असतं. नदीला पाणी असल्यामुळे उद्यान बंद आहे, दिसलं ते तिला दाखवावं लागेल, कारण पाणी पण दिसतंय. कुठपर्यंत पाणी आलेलं हो त्या दिवशी पर्यंत? चला नेक्स्ट टाइम येऊयात. पाऊस कसा बसलाय. चला निघूयात. सुंदरे चल, आज काय नशिबात नव्हतं त्या आपले जे आपण युट्यूब फॅमिली आहे, युट्यूब फॅमिलीला Morya गोसावी उद्यानचं सफर करवणं नशिबात नशिबात नव्हतं. नवीन निवांत येऊयात आपण. मॅडमचा आवाज तर काही येत नाहीये, म्हणजे मॅडम अजून झोपलेल्याच असतील. तसंही मी काय अर्ध्या पाऊण तासात रिटर्न पण आली आहे जाऊन मंदिरात पाया वगैरे पडून. पण एक आनंदाची गोष्ट बघायची, सगळे वादक हा फुल समजू शकता. सी सागाचे हे सागवान, मला हे बनवायला थ्री हंड्रेड रुपीज गेले आणि नावासहित थ्री सेवन्टी रुपीज. त्या ब्लॉगची सांगता इथेच करूयात. शरण्या कशी दिसत होती, माझं टिपरू कसं आहे, ह्या गोष्टी सांगा कमेंट करून.